आज पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा, महसुल विभाग, मंडळ क्षेत्र आणि वन विभाग यांच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात संपन्न झाले. एका छताखाली सर्व विविध शासकीय योजनांचा लाभ पिंपळगाव मंडळातील विविध गावातील नागरिकांना थेट जागेवर मिळावा म्हणून हा शासनाने अभियानाच्या माध्यमातून कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस लाभार्थ्यांना थेट लाभ मंजुरीचे आदेशही देण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार किशोर आप्पा पाटील यांनी हे अभियान राबवत असल्यामुळे या राज्याच्या महायुती सरकारचे आभार मानले. तसेच महाराजस्व अभियानाअंतर्गत जास्तीत जास्त लाभार्थ्याचे समाधान 8 दिवसाच्या आत झाले पाहिजे, असे काम अधिकारी आणि कर्मचारी यांनी करावे असे आवाहन त्यांनी केले. तसेच जास्तीत जास्त लाभ नागरिकांना घ्यावा आणि शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी नागरिकांना लाभ मिळवून द्यावा असे आदेश देण्यात आले. तसेच प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी महाराजस्व अभियानाचा आढावा घ्यावा असेही ते बोलले. घरकुलसारख्या गरीब लोकांच्या योजनांमध्ये कर्मचाऱ्यांनी जनतेची आर्थिक लूट केल्यास मी स्वतः अँटी करप्शनची कारवाई करेल अशी तांबीच आमदारांनी भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांना दिली. या प्रसंगी पाचोरा तहसीलदार विजय बनसोडे, नायब तहसीलदार, पुरवठा अधिकारी मॅडम, API Prakash Kale, Pachora panchayat समितीचे अधिकारी बोरसे, कृषी शास्त्रज्ञ तथा अधिकारी, विविध शासकीय अधिकारी तसेच शिवसेना उपजिल्हा प्रमुख, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मधुभाऊ काटे, भीमशक्ती जिल्हाध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, सरपंच सौ सुनंदा क्षीरसागर, इंदल परदेसी, डॉक्टर शांतीलाल तेली, विनोद महाजन, शामराव महाजन, गीते सर, शालिग्राम मालकर, राहुल बडगुजर, निलेश पाटील, संतोष पाटील, किरण टेलर, तालिब शेख, आबिद बागवान, मनगटे सर सह असंख्य पदाधिकारी मंचावर विराजमान होते आणि कार्यकर्ते हजर होते. तसेच शासकीय विविध विभागाचे स्टॉल लोकांच्या सेवेमध्ये तत्पर होते. जसे महसुल विभाग, महावितरण, कृषी विभाग, वन विभाग, ग्रामपंचायत पिंपळगाव, संजय गांधी योजना शाखा, पुरवठा शाखा, आपले सरकार तथा CSC सेवा, तहसील कार्यालय, पोस्ट ऑफिस, पशुवैद्यकीय अधिकारी, पोलीस स्टेशन, आरोग्य विभाग, भूमी अभिलेख, पंचायत राजतर्फे उमेद, महिला व एकात्मिक बालविकास इत्यादी स्टॉल कर्मचारी जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी हजर होते व तसेच परिसरातील ग्रामपंचायत सदस्य, विविध पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
काही कृषी विज्ञान केंद्र आहे, त्यांच्या मार्फत प्रत्येक तालुक्यामध्ये, गावामध्ये जाऊन शास्त्रज्ञ व शेतकऱ्यांचा सुसंवाद घडवण्याचं काम या अभियानांतर्गत केलं जाते. या अभियानांतर्गत जर आपण पाहिलं तर पूर्ण भारतभरामध्ये 700 पेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये 2000 पेक्षा जास्त शास्त्रज्ञ जवळपास 1.5 कोटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहेत. आणि यामध्ये जे तंत्रज्ञान ज्यामध्ये सांगितलं जात आहे, आपल्या समोर या ठिकाणी एक ड्रोन तंत्रज्ञान आहे. ड्रोन टेक्नॉलॉजी आम्ही या ठिकाणी सांगतोय की जे तंत्रज्ञान आपल्याला फवारणीसाठी येणाऱ्या हंगामासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी जे काही प्रदर्शन आहे यामध्ये सोयाबीनची जर्मिनेशन टेस्ट, बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची आहे, बीबीएफ तंत्रज्ञान काय आहे, पशुधनांची काळजी या येणाऱ्या पावसाळ्या हंगामामध्ये कशा पद्धतीने घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याबरोबर भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली याच्या अंतर्गत असलेलं कांदा व लसूण संशोधन संचालनालय राजगुरुनगर याचे शास्त्रज्ञ सुद्धा आपल्या बरोबर आहेत. त्यामुळं हे जे सर्व जे काही विषय आहेत येणाऱ्या हंगामामध्ये आपल्या शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणीवर कशा पद्धतीने आपल्याला मात करता येईल यासाठी शेतकऱ्यांचा शास्त्रज्ञांशी थेट संवाद या अभियानांतर्गत आपण राबवतोय. आपल्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत येणाऱ्या जवळपास 8 तालुक्यातील 90 गावामध्ये आपण या 15 दिवसामध्ये जाणार आहोत. आज या अभियानाचा 12वा दिवस आहे आणि जवळपास 36 गावं या अभियानांतर्गत जी टीम 1 आहे या अंतर्गत जळगाव, पाचोरा, भडगाव आणि चाळीसगाव या 4 तालुक्यामध्ये आपण केलेले आहेत. दुसरी जी टीम आहे जी धरणगाव, अंमळनेर, एरंडोल आणि पारोळा या तालुक्यामध्ये जाते. तर या अभियानाचा आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत माहिती देतोय. आजही आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. कार्यक्रमानंतर हे नेमकं ड्रोन तंत्रज्ञान काय आहे, त्याचा कशा पद्धतीच्या योजना आहे, महिलांसाठी विशेष करून मला एक सांगावंसं वाटतंय की नमो ड्रोन दिदी म्हणून एक महिला बचत गटासाठीची ही योजना आहे, यामध्ये जवळपास 80% पर्यंत हे ड्रोन तंत्रज्ञान किंवा हे ड्रोन आपल्याला घेता येते आणि त्याद्वारे भाडेतत्वावर आपल्याला ते द्यायचंय. त्यासाठी ड्रोन दिदी या जे काही महिला आहेत याच ते ड्रोन पायलट म्हणून या ठिकाणी काम करतील. अशा पद्धतीचं हे ड्रोन तंत्रज्ञान नवीन येणारं तंत्रज्ञान आपल्याकडे येतंय. या तंत्रज्ञान आपण नक्कीच समजून घेऊ. आजच्या या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी मला या प्रास्ताविकामध्ये इतकं सांगायचंय. कार्यक्रमानंतर नक्कीच भेट घ्या आणि हे तंत्रज्ञान समजून घ्या. धन्यवाद.
या अभियानाच्या अंतर्गत पिंपळगाव शिंदार जिल्हा परिषद गटाच्यासाठी या ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय आप्पासाहेब, ज्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी राबतोय, त्या आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेब, मंचावर उपस्थित तालुका कृषी अधिकारी आदरणीय कराड साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र आदरणीय शालिक भाऊ, सुनील पाटील, डॉक्टर तेली, सरपंच इंदल भाऊ, त्या बाजूला बसलेले आदरणीय रवी भाऊ, उपजिल्हा प्रमुख आणि कांदा आणि लसूण संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व अधिकारी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, या ठिकाणी शासनाने आपल्या समस्या सोडवण्यासाठी महाराजस्व अभियान या ठिकाणी होऊ घातलंय. या अभियानाचा लाभ आपल्याला आपल्या गावात आपल्या जागेमध्ये त्या ठिकाणी त्वरित अर्ज करून त्याचा निपटारा करून या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून माझी विनंती असेल की आपल्यासाठी सगळ्या विभागाचे स्टॉल या ठिकाणी लावले आहेत. आपल्या ज्या ज्या काही विषय असतील, दाखले असतील, अशा स्वरूपातले सगळे डॉक्युमेंट्स आपण त्या ठिकाणी जमा करावे, जेणेकरून त्वरित आपल्याला या ठिकाणी त्याचा निपटारा करून मिळेल. अनेक विविध या ठिकाणच्या समस्या आहेत, घरकुलाच्या असतील, रस्त्यांच्या असतील, पण त्या संदर्भात आदरणीय आमदार साहेब या ठिकाणी बसले आहेत. अनेक योजना आपल्यासाठी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आम्ही आता शिंदारमध्ये थोड्याच वेळापूर्वी ड्रोन फवारणीचं प्रात्यक्षिक त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी करून दाखवलं, तर तेही आपल्याला संदर्भात या ठिकाणी चांगल्या पद्धतीची संकल्पना शासनानं मांडली आहे. त्याच्यावर 80%, 40% अशा वेगळ्या वेगळ्या स्वरूपाच्या सबसिडी आहेत, त्याचाही लाभ आपण या ठिकाणी घ्यावा. आणि कांदा आणि लसूण संशोधन केंद्रात लागवडीपासून तर ते विक्री पश्चात प्रोसेसिंग पर्यंत अशी सगळी माहिती देण्याच्यासाठी शास्त्रज्ञ या ठिकाणी आलेले आहेत. आपण याही गोष्टीचा निश्चितपणे या ठिकाणी लाभ घ्या. बोलण्यासारखं खूप आहेत. आमदारांना मला वाटतं 3-4 कार्यक्रम आता या ठिकाणी प्रायोरिटी पुढे आहेत. वडजीला हाच कार्यक्रम त्या ठिकाणी आहेत आणि जिल्हा परिषदेचे सीओ या नगर देवळात महिला बचत गटाच्या कार्यक्रमाला येत आहेत. म्हणून पुढच्या कार्यक्रमाला जायचं असल्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की या ठिकाणचे स्थानिक पदाधिकारी आपल्याला सहकार्य करणार आहेत. सगळे अधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत. आपण जास्तीत जास्त आपल्या प्रश्नांचा निपटारा या ठिकाणी करून घ्यावा, एवढीच आपल्याला आग्रहाची विनंती करतो. सगळेच अधिकारी आणि ग्रामस्थ या कार्यक्रमाला बहुसंख्य उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आदरणीय मधुभाऊ काटे, आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेब, कृषी विभागाचे तालुका कृषी अधिकारी आदरणीय कराड साहेब, आदरणीय मानकर साहेब, आदरणीय डॉक्टर शांतीलालजी तेली, आपल्या गावाचे सरपंच, माजी सरपंच, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, सर्व विभागाचे अधिकारी, बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान उभे राहिलो तर आम्ही उकाडा सहन करू शकत नाही, पण गावात 2-2 4-4 दिवस लाईट जाते आहे तरी MSCBचं दुर्लक्ष होत आहे. आणि म्हणून मी उद्याच दुपारी 11 वाजता, सकाळी 11 वाजता MSCB ची मीटिंग बोलवलेली आहे. सगळ्या जेईंपासून तर आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पर्यंत सगळ्यांची उद्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातली सखोल माहिती घेऊन त्यांना देखील जसं आज या महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून सगळ्याच विभागांना एक डेडलाईन दिली जाते आहे, त्याच पद्धतीची डेडलाईन या पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या MSCB करता बांधवांना आपण देणार आहोत. त्याच्यामुळे निश्चितपणे या संपूर्ण महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून आमच्या तमाम शेतकरी बांधवांना, गोरगरिबांना, हात रोज मजुरांना आपल्याला न्याय कसा मिळवून देता येईल हा प्रामाणिक प्रयत्न बांधवांनो या ठिकाणी होणार आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे की हा जो काही महाराजस्व अभियानाचा उद्देश राज्य सरकारचा आहे की आज अनेक ठिकाणी एवढेच विषय असतात, परंतु हे सगळेजण तहसीलला किंवा तहसीलदार किंवा बीडीओ हे सगळेजण ह्या छोट्या छोट्या कामांमध्ये व्यस्त होतात. आमचा उद्देश एवढाच आहे की तुमचा तालुक्यावर येण्याची आवश्यकता भासणार नाही, तुमचं काम या महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून याच ठिकाणी आपल्याला कसं सोडवता येईल हा प्रामाणिक प्रयत्न बांधवांनो या महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून आहे. मी सगळ्या विभागांना या निमित्तानं विनंती करणार आहे की जे जे विभाग सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत, आपल्या विभागामार्फत या लोकांच्या सगळ्या अडचणी इथे सोडून इथला एकही व्यक्ती आमच्यापर्यंत त्याला येण्याची वेळ भासणार नाही याची काळजी घेऊन हे महाराजस्व अभियान आपण जबाबदारीने पार पाडावं एवढी एक आग्रहाची विनंती करतो. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.